नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
पुणा नाका स्मशानभूमीजवळील ओपन ड्रेनेज चेंबरमध्ये पडून मंगल पिंटू कांबळे या महिलेचा मृत्यू झाला आहे. यात जबाबदार मनपा प्रशासन असून मनपा आयुक्तांसह संबंधित अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सोलापूरचे महानगर प्रमुख विष्णू कारमपुरी महाराज यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे केली आहे. गेल्या 2 महिन्यापासून सोलापुरात अतिवृष्टीमुळे नाले तुंबून जाणे, ड्रेनेजचे चेंबर फुटून व भरून पाणी वाहून जाणे, रस्त्यावर मोठमोठे खड्डे निर्माण होणे, शहरातील महामार्गावर सर्वच रस्त्यावर व नागरी वस्त्यात पाणी वाहून जाणे अशामुळे सोलापूर शहरवासियांचे आरोग्य धोक्यात आले आहे. त्यामुळे सध्या सोलापूर शहरात डेंग्यू, टायफॉईड, डोकेदुखी अशा आजारांचे साथ सुरू आहे. त्याचबरोबर संरक्षण भिंत नसलेल्या नाल्यांमध्ये गुन्हेगारी माध्यमातून खुनासारखे गुन्हे घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. याहूनही भयंकर प्रकार म्हणजे रस्त्यावरील चेंबरवरचे झाकण निघालेले आहे. अशा मनपाच्या अनागोंदी कारभाराविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सोलापूर महानगर प्रमुख विष्णू कारमपुरी, उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण, शहर उत्तर शहर प्रमुख महेश धाराशिवकर यांच्या नेतृत्वाखाली अनेक आंदोलने करून निवेदनाद्वारे प्रशासनास वारंवार जाणीव करून दिली आहे. तरीही प्रशासनाचा निष्काळजी व दुर्लक्षपणामुळे जुना पुणा नाका येथे घडलेल्या मंगला कांबळे या महिलेचे मृत्यूस जबाबदार मनपा आयुक्त व अधिकारी आहेत. म्हणून मंगला पिंटू कांबळे यांच्या मृत्यूस कारणीभूत असणाऱ्या मनपा आयुक्तांसह व अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून कांबळे कुटुंबियास 25 लाख मदत करण्याची मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सोलापूर महानगर प्रमुख विष्णू कारमपुरी महाराज यांनी केली आहे.